हा बैल दिसतोय स्वराज. कमी दिवसात अं, भरपूर त्यानं नाव केलेलं आहे आणि एक त्याचं वैशिष्ट्य म्हणायला लागेल की कायम दोन तीन बैलातल्या पायऱ्यात आणि आत्ता या स्टेजला आलाय. आता स्वराज आहे ना, त्याचं वैशिष्ट्यच आहे की दोन तीन नंबरातल्या बैलात घेऊन इथपर्यंत तुम्ही आलाय.
हो, दोन तीन नंबर.
टॉपचे तर बैल टाकून भरपूर जण वर येत असतात. कसं असं डोक्यात आलं की असं केलं तर वर जाऊ शकतो किंवा टॉपचं बैल नाही टाकला तरी चालेल?
नाही नाही कसं आहे माहिती आहे का, टॉपच्या बैलावर तर आम्हाला पळायला आवडतेच पहिल्यांदा म्हणजे, पण अं, स्वराजचं नाव जर करायचं असलं तर दोन नंबरच्या बैलावर पळालं तरच स्वराजचं नाव जास्त होणार. एक नंबरच्या बैलावर पळून त्या एक नंबरचंच अलॉसमेंटवाली नाव घेतात, दोन नंबरच्या बैलाचं नाव घेत नाहीत. तुम्ही कधीही बघा, कुणाचंही अलॉसमेंट करताना बघा. त्यामुळे आम्हाला अं, जास्त करून दोन नंबरच्या बैलावर पळायला आवडतं, त्यामुळे त्याचं नाव झालं.
पण सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही बाजारातून घेतलेलं त्यावेळेस वाटलं असेल की की बाबा आता घेतलंय तर वासरू मोठ्या पायऱ्यात पळायला पाहिजे.
नाही नाही अं, पहिल्यांदा वाटायचं आम्हाला की मोठ्या पायऱ्या पायऱ्यात, पण मोठ्या पायऱ्यात अं, लहानपणी पळवून उपयोग नाही. महत्वाचा मुद्दा कसा आहे, त्याच्या कोतीप्रमाणे त्याला बैल घातला म्हणजे घालणं गरजेचं आहे. नाहीतर मग ते बैल मग अं, छातीत भरणे, नाहीतर मग बाहेर पळणे म्हणजे बाहेर जाणे, हे प्रकार जास्त होतात, मग त्याला पेललं नाही की.
आता त्यांना बराच यशाचा कालावधी बघितला, एक नंबरात त्याचं नाव गेलेलं आहे. ज्यावेळेस आजारपण आणि आजारपणानंतर कसं काय?
नाही, त्यानं पावणे दोन महिने कंप्लीट आजारात काढले आणि तिथनं मग एक एक पंधरा दिवस आम्ही बसवून ठेवला होता. नंतर आम्ही मैदानातच काढला डायरेक्ट, पण अं, गुलालाच्या आशेनं नाही काढलेला, म्हणजे आम्ही अं, आपलं फेरं द्यायचं ह्या आशेनंच आम्ही एक तीन चार अड्डं केलं होतं. पण त्यातनं पण एक पळशीला आम्ही त्या दिवशी तीन नंबर केला दुसऱ्यात. अं, शेनवडीत पण अं, किती नंबर झाला आपला? क्वार्टर फायनलला राहिला होता. आता आज अपेक्षा आहे, बघू आता काय होतंय.
आजारातून उठल्यानंतर अं, असं वाटलं का की एखादा टॉपचा बैल टाकावा, का असं वाटलं की चार पाच नंबरातली बैल घातली पाहिजे?
नाही नाही म्हणजे आम्ही अं, शक्यतो दुसऱ्यातलीच बैल ओळखतोय. चौसा नाहीतर सायदाती ही बैल म्हणजे त्यांच्यावर पळणारच आहे आम्ही आता, कारण आता सुरुवातच केली बैल आम्हाला पळायला. पण शक्यतो आम्ही दुसऱ्यातलीच बैल ओळखत होतो. आता पण आज दुसऱ्याचाच खोंड आहे, दुसराच खोंड आहे आणि आंध्रातला खोंड आहे. तर चाळीसगाववरून आम्ही बोलावलाय बाजी म्हणून. दुसऱ्यातला खो- दुसरा म्हणजे तो दुसराच आहे आता सध्या.
आता काय होतंय, ज्यावेळेस अं, बैलाचं कुठेतरी नाव निघत नाही किंवा त्याचा आजारपणा असेल, सगळ्या गोष्टी असतात, मुका प्राणी येतो, त्यानंतर ज्यावेळेस आपण नव्यानं उतरत असतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी जाणवत्या ते.
नाही नाही पहिल्या अं, मैदानाला आम्ही फोन केलं, मला वाटतं चोराड्याच्या मैदानाला आम्ही फोन केलं होतं, कमी कमी हां सतरा एक फोन केलं होतं, म्हणजे सतरा जणांना फोन केलं होतं. पण त्यांनी मग त्याला फेरा दिलाय का, मग तो किस्ता पळतोय, पहिल्या रुटीनवर आहे का, पण तिथं पण आम्ही सेमीत पळालो, पण आम्ही उघड्या असल्यामुळं गाडी आपली पडली, म्हणजे टाकाटाकीत पडली सेमीला गाडी. पण पहिल्याच मैदानात तो पळाला होता चांगला आणि सगळ्यांनी सांगितलं की तो पहिल्या ह्याच्यावर आलाय, त्यामुळे आम्हाला आत्मविश्वास जास्त आमचा वाढला. मग आम्ही तरी पण दोन मैदानं फेरा म्हणूनच पळवत राहिलो. आज मनापासून पायरा करून आम्ही आज आलो मैदानात.
मग त्यातनं काय शिकला?
नाही शिकायचं आता अनुभव शिकायचं म्हणजे काय, असं आता वाटायला लागलं की आम्ही पहिल्यांदा सांगितलं होतं की वायदी घेणार नाही कोणाकुंड कोणाकुंड एक रुपया वायदी घेणार नाही आणि गरिबांच्याच बैलांना बैल देणार. पण माणूस आता असा आहे, गरीब असला तरी तो परत पुढचा इकता ताटतोय फोन केला तरी, मग त्या ह्याला इचरा, त्या ड्रायव्हरला इचरा, ही पद्धत आता व्हायला लागली. त्यामुळे आता हातच्या राखूनच राहणे हे आता नियोजन करत करताना हातच्या राखूनच राहायचं.
म्हणजे नक्की कसं केलं पाहिजे, कारण शिकायला भेटलं तुम्हाला काहीतरी.
नाही आता शिकायला म्हणजे आता बाकीच्यांचं त्यांच्या त्यांच्या विचारावर राहणार, पण आम्ही तर आम्ही आता पहिल्यांदा त्याला बांधूनच घेणार की बाबा पुढं मागं तू आता तुला उजाडात आणायचो. म्हणजे अशी कितीतरी बैल आहेत की त्यांना आपल्या बरंच गुलाल आहे फक्त, परत आता चार चार महिने झाले तर गुलाल नाही, पण आपण एक एक नंबर करून दिला. पण ती फोन सुद्धा साधी करत नाहीत की बैल बाबा तुझा कसा झाला, म्हणजे बरा झालाय का, पहिल्या रूटवर आलाय का, म्हणजे चौकशी केली पाहिजे, पण तसलं नाही काय असं होतं.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र म्हणजे एवढं सोपं राहिलेलं नाही, बऱ्याच अडचणी असतात. आज हा स्वराज आहे ना एक नंबर मधला बैल आहे, पण त्याला देखील सांगितलं की बरेच कॉल केले आणि त्यानंतर आता मोठा पायरा झालाय. ज्यावेळेस असं होत असतं ना त्यावेळेस वाटतं कधी की बैलगाडी क्षेत्राचा नाद थोडा कमी करावा.
नाही नाही तसं आपण कोणावर अवलंबूनच राहिलो नाही. म्हणजे पहिल्या दिवसापासून, म्हणजे जसं आताच नाही, बंदीच्या अगोदरचा मी खिलाडी आहे, माझ्याकडे पण मी चांगली टॉपची बैल विकत घेऊन पळवलेली होती, तयार नव्हता केला पण विकत घेऊन पळवली होती. आणि त्यांना साक्षीदार काही म्हातार बाबा येते सांगतील. मी ज्यावेळेस बाईचा गोट्या सुद्धा आपण विकत घेतला होता बंदीच्या अगोदर, तो सुद्धा टॉपला पळत होता. त्यामुळं कसं आहे, आपण कुणावर अवलंबून राहत नाही. मला टॉपचाच बैल मिळाला पाहिजे असा विषयच नाही माझा, काय कधी कधीच नाही. तरी पण कसं आहे, पोरांची इच्छा असते की ह्या बैलावर पळू, त्या बैलावर पळू. मग असं आम्ही आता मथुर बकासूरबर नियोजन चाललंय आमचं, ती दोन बैल आम्ही आता पळवणारच आहे.
म्हणजे मित्रांनो मथुर आणि बकासूर सोबत पण तो पाहणार आहे. आता सगळ्यांची जी इच्छा इच्छा असते ती तुम्ही पूर्ण करणारच आहे, त्यात काय नाही वाद. पण आता स्वराज पळतोय पुन्हा एकदा त्याच तानात पळायला लागलाय. त्यानंतर आता पुढं वाटतंय का की जी पहिलं जुनं जी होतं तसंच पुन्हा त्या स्टेजला जाईन?
नाही नाही पहिल्यांदा तर विसरणार नाही, त्याचा काय विषय नाही, कारण गरीबच शेवट मदतीला येतो, शेवट मदतीला गरीबच असतो, श्रीमंत पैसावाला कोण जवळ येत नाही शेवटला. त्यामुळं कसं आहे, आपण दो म्हणजे दोन्ही पण ह्यांना धरूनच चालायचं. आपला जोपर्यंत पळतोय तोपर्यंत तर आपल्याला साथ दिली म्हणजे बास झालं.
आता बैल ज्यावेळेस आजारपणात असतो ना त्यावेळेस घरी बसून ज्यावेळेस आपण मैदान बघत असतो त्यावेळेस काय विचार विनिमय विनिमय करतात टीम तुमची बसून की बाबा अशी मैदान आत्ता चालू आहे ती, आत्ता तर आपला बैल बसून आहे किंवा आजारात आहे?
नाही नाही, बैल आजारीत होता तर लगेच आम्ही शेटचा बैल एक उतरवला लगेच. बाबा म्हणून बैल आहे, कडाव कडाव कर्जतचा बैल, शेटचा त्या बैल आहे. तो बैल पण स्वराज एवढाच स्पीडचा आहे, पण तो पण आतलाच आहे. त्याला वाईट प्रॉब्लेम येतो, पण आम्ही पळावतो त्याला. ते म्हणजे घरी आम्ही बसून राहिलो नाही, तो बैल चालू ठेवला आम्ही.
म्हणजे नाद मित्रांनो म्हणतात ना रक्तातच आहे, नाद असला की माणूस बसू शकत नाही.
हम्म, नाही बसू शकत नाही एवढं शंभर टक्के. आम्ही उद्याचं मैदान असलं तरी आदल्या दिवशी सगळी उद्याची वैरण बिरण सगळी पाणी बिणी काय असलं भिजवान भिजवान तर ते सगळं ऍडजस्ट करूनच मैदानाला येतो.
हा.
आणि आम्ही काय सगळ्याच्या अजून नंबर आमचा असतो मैदानात, आणि जाताना शेवटला असतो, पण सगळ्याच्या अगोदर येऊन जागा धरतो आम्ही.
आता एक नंबराचा बी त्यांना काळ बघितला, एक नंबराचा काळ आणि आता नियोजन पुढची करण्याचा काळ, ह्या दोन्ही काळात काय जाणवलं?
नाही नाही, आता एक नंबर करण्याची पण आम्हाला पैरे आहेत, पण अजून आम्ही त्या स्टेपला गेलोच नाही. म्हटलं कसं आहे वाज बघू अजून अंदाज त्याचा, म्हणजे कारण काय छाती त्याची अशी सुजली होती की लिमिटच्या बाहेर, म्हणजे ती बघच वाट बघूच वाटत नव्हतं त्याला. जखम पण आहे बघा पायाला पडेल, पाय बी असा सुजला होता लय, म्हणजे हत्तीगत पाय झाला होता टोटल पाय. पण ती त्यातनं तो बरा झाला. पण आपण म्हणलं एकदम टॉपच्या बैलावर त्याला जास्त लोड द्यायला नकोय, मग तो टॉपच्या बैलावर पळणारच, पण तरी पण लोड नको द्यायला, म्हणून आम्ही आपला आत्ता म्हणजे बारक्या बैलातनीच पळतोय, दुशा आदत ह्यातनीच पळतोय. पण आदत घेऊन आपण एक नंबर करतोय ओपनला, एवढं शंभर टक्के, आणि तो करतोच, सांगून करतो.
आता सर्वसामान्य मालकाच्या मित्रांनो दावणीला हे असा स्वराज सारखा बैल घडू शकतो, कसा घडवला?
घडवला म्हणजे त्याचं लक नाही तर मालकाचं लक, त्या आणल्या दिवसापासून तो पळतोय, फक्त उजेडात नव्हता, अंधारात ठेवला होता, ठेवणार आणि अंधारात ठेवला होता, पण तो पहिल्या दिवसापासून पळतोय. आणि स्वतःहून त्यानं कधी तास कधी त्यानं शिवलेलं नाही, कधीच नाही शिवलेलं, त्यामुळे त्याचा काय विषयच नाही. म्हणजे पहिल्या दिवशी पळावला त्या दिवशी आम्ही म्हणलं की लंबी रेस का घोडा आहे.
आता मुका प्राणी मित्रांनो बरंच काही शिकवतो असं सगळेच म्हणतात, मीही म्हणतो. काय शिकवतो तो?
त्याला काय दु म्हणजे आजार वगैरे काय झाला म्हणजे असं काय डायरेक्ट कुणाला कुठल्या शेतकऱ्याला कळणार नाही की त्याला आजार झाला, पण तो आजार झाला ना तर तो बसतच नाही, कसलाच बसत नाही, उभाच राहणार, त्याच्यावरूनच ओळखायचं. म्हणजे आता तुम्ही आता मैदानात आणला ना तर कमीत कमी पन्नास वेळा तो उठ बस उठ बस करणार, पण आजारी असला तर चार चार पाच पाच तास बसत नाही तो. त्याच्यावरून ओळखायचं की डॉक्टरला बोलवायचं, मग डॉक्टर ट्रीटमेंट करून सांगते ते काय झालंय काय नाही. असं आम्हाला चार पाच आजारात त्याचा म्हणजे अनुभव आला.
पण काय शिकवलं काय त्यानं की ह्या गोष्टी तो होता दावणीला म्हणूनच शिकायला भेटला?
नाही, तसं काय नाही, आता पहिल्यापासून आहे. फक्त एवढंच की अं, शिकायला म्हणजे ज्या वेळेला तुमच्या दावणीला टॉपचा बैल होतो त्यावेळेला तुम्हाला आत- ह्या मैदानात अं, म्हणजे डिमांड आहे म्हणलं तर चालेल, नाही तर अं, काय म्हणतात त्याला सपोर्ट राहणार सगळ्यांचा. पण बैल नाही तुमचा पळाला तर तुम्हाला कोणी विचारणार पण नाही. ही आता ही बैल पळतो ह्याच्यावरून आम्हाला अनुभव आला.
मित्रांनो, जवान पिढीतले पण अं, आहेत त्यांच्यासोबत, त्यांनाही विचारूया. आता तुम्ही जवान आहे, ते जुने जाणतायत, तुमच्या ह्यातनं काय सांगचाल अनुभव?
हो. अनुभव काय नाही, चांगला अनुभव आहे.
हम्म.
नादेव चांगला आहे. शाळा शिकून घरचं बघून केला तर चांगला आहे.
हम्म. मित्रांनो, बाबा आहेत, बाबांना विचारूया. बाबा, आता तुम्ही स्वराज सोबत उभं राहिलेले आहे, तुमच्या टीममध्ये आहे तुम्ही, काय जाणवलं त्यासोबत ज्यावेळेस मैदानात येता हे स्वराज सोबत आल्या ह्या गोष्टी जाणवतात?
स्वराज संघ याला काय, स्वराज पहिल्यापासूनच पळतोय. पहिल्या रेसपासून आम्ही बघतोय की घरसोडा आमची आहेच आणि स्वराज हा पहिल्यापासूनच पळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
दोन्ही खांदी आतनं बाहेर न आला तर तो बाहेर जात नाही, फक्त थोडी गती कमी लावतो.
हम्म. हम्म.
त्याचं वैशिष्ट्य काय आहे, तो आतनं गाडीवर जर असेल तर तो कमा शेजारच्या गाडीला तोंड नाही काढून देत. आता बकासूर संघ संघ झाली, आता का तो बैल एक नंबरातला आहे का तर आहेच, पण अं, पाच लाखाच्या मैदानाला त्यानं जा- निकालापर्यंत तोंड काढून होतं. एक पाच फुटात त्या गाडीनं थो एक दोन फुटात निकाल घेतला त्या गाडी. गाडी वाचला ना चांगल्या की बैल तोंड नाही काढून देत. आणि जास्त म्हणजे फरमात बैलाला मथुर संघ टाकाटाक केली पुसेगावच्या मैदानात, तिथनं जास्त फरमातच बैल आला.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांना, स्वराज पुन्हा एकदा त्याच जोमात पळेल. धन्यवाद.